Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वाटाण्यावरती बेसन पीठ टाकून अशी काही पदार्थ करणार आहोत ना की तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल. आणि आता मार्केटमध्ये सुद्धा भरपूर असं वाटाणा आलेला आहे, तर ही रेसिपी करायला विसरू नका. अगदी वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर नक्कीच मार्केटमधून किलो किलो वाटाणा आणाल आणि ही रेसिपी मात्र नक्की कराल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या या झटपट रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये केलेला आहे ना, त्यामुळे थोडासा मोठा झालेला आहे, पण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये वाटाणा घालून घेतला आहे. ताजा वाटाणा बघा इथे मी सोलून घेतला आहे, स्वच्छ असा धुवून घेतला आहे आणि तो वाटाणा मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत सोलून, एक हिरवी मिरची घातलेली आहे. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे मी. कोथिंबीरला या रेसिपीने छान अशी टेस्ट येते, त्यामुळे कोथिंबीर आवर्जून घाला. अर्धा चमचा बघा जिरं घातलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता वाटताना अगदी बारीकसुद्धा वाटलेलं नाही, थोडंसं भरभरीत असं हे वाटण आपल्याला ठेवायचं आहे. आणि बघा पाणी अगदी कमी घातलेलं होतं मी, खूप जास्तसुद्धा पाण्याचा तुम्हाला इथे वापर करायचा नाही. आता वाटण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेऊया आणि एक लहान आकाराचा कांदा यामध्ये परतायला घालूया. बघा ही रेसिपी ना मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार सगळं साहित्य घेतलेलं आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर साहित्याचं प्रमाण यामध्ये तुम्ही वाढवू शकता. आता कांदा बघा हलकासा गोल्डन झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. अगदी थोडंसं खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, तुम्ही ह्याऐवजी खोबऱ्याचा किस घातला ना तरी चालेल, किंवा मग जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ते घातलं तरी चालेल. आता खोबरंसुद्धा आपल्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. पाहू शकता खोबरं छान असं लाल झालेलं आहे तेलावरती. यामध्ये आपण लसूण घातला आहे सोलून आणि अगदी थोडंसं अद्रकचा तुकडा घालायचा आहे. आता हे पुन्हा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटताना अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे अगदी छान असं वाटण वाटलं जातं. आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरं आणि कांदा घालून वाटण छान बारीक वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी छान आणि बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. जर वाटण वाटताना पाणी घातलं नाही ना तर वाटण अगदी परफेक्ट असं वाटलं जात नाही, त्यामुळे बघा अगदी थोडंफार तरी पाणी घाला, म्हणजे वाटण छान बारीक वाटलं जाईल. आता तोपर्यंत जे आपण दुसरं जे वाटाण्याचं वाटण करून घेतलं होतं ना ते सुद्धा एका प्लेटमध्ये बघा मी काढून घेतलं आहे आणि जे आपण बेसन इथे घेतलेलं ना ते सुद्धा घेतलेलं आहे बघा.
आता जितका वाटाणा असेल ना तितकं तुम्हाला इथे बेसन पिठाचा वापर करायचा आहे. जर तुम्ही एक वाटी वाटाणा घेत असाल ना तर एक वाटी इतपत बेसन पीठ घ्या. त्याच कढईमध्ये बघा पुन्हा मी थोडंसं अगदी तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण जे वाटून घेतलेला वाटाणा होता ना तो घालून घेऊया आणि तेलावरती हा वाटाणा छान असा परतून घ्यायचा आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे. अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अजूनही तुम्हाला कळाली नसेल की आपण रेसिपी नक्की काय करत आहोत, पण ही रेसिपी ना इतकी जास्त युनिक आहे, भन्नाट आहे ना की तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा आरामात कराल आणि पाहुणे रावळे आले ना तर त्यांच्यासाठी आवर्जून करा, कारण की ते सुद्धा ही रेसिपी अगदी आवडीने खातील. यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे चवीनुसार आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं हे वाटण आपल्याला अशाच पद्धतीने परतून घ्यायचं आहे. बघा 2-3 मिनटं सतत हलवत हे वाटण मी परतून घेते आता. आता पाहू शकता एक 2 ते 3 मिनिटांनी वाटणाचा जो रंग आहे ना तो सुद्धा आता चेंज झालेला आहे. असा डार्क रंग झाला ना हिरवा की आपलं वाटण अगदी परफेक्ट असं परतलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी इतपत पाणी घातलेलं आहे. जितकं तुम्ही वाटाणा घ्याल किंवा मग जितकं बेसन पीठ घ्याल ना तितकं तुम्हाला पाणी यामध्ये घालायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करून बेसन पीठ घालायचं आहे. पाहू शकता बेसन पीठ घालताना इथे मी एकदमसुद्धा बेसन पीठ ओतत नाही. जर तुम्ही एकदम बेसन पीठ ओतलं ना की त्याच्या अगदी भरपूर अशा गुठळ्या होतील आणि मग इतकं व्यवस्थित हलवता येणार नाही. त्यामुळे स्लो गॅस करून अगदी थोडं थोडं बेसन आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि सतत हे हलवत राहायचं आहे. गॅस पाहू शकता कुठेही फास्ट वगैरे करायचं नाही. जर तुम्ही गॅस फास्ट केला ना तर यातलं पाणी अगदी पटकन शोषून घेईल आणि मग आपलं जे बॅटर आहे ना ते अगदी पटकन घट्ट होईल. त्यामुळे अगदी स्लो गॅस ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता सतत हलवत छान असं मिक्स करून घेऊया. त्याच्या जितक्या गुठळ्या तुम्हाला मोडता येईल ना तितक्या गुठळ्या यामध्ये तुम्ही मोडून घ्या. फक्त यामध्ये ना पाण्याचं प्रमाण आणि बेसनाचं प्रमाण जर तुम्ही परफेक्ट घातलं ना की तुमची ही रेसिपी अगदी व्यवस्थित अशी होते आणि अजिबातच फसणार वगैरे नाही. आता एक 2 ते 3 मिनटं बघा मी सतत अशा पद्धतीने हलवत राहिलेली आहे आणि यातल्या बऱ्यापैकी गुठळ्या आता बघा फुटलेल्या आहेत, म्हणजे अजिबातच गुठळ्या वगैरे यामध्ये राहिलेल्या नाही आहेत. आता याचा छानसा असा एकत्रित गोळा करून घेऊया आणि हे आपल्याला झाकण ठेवून 1 ते 2 मिनटासाठी फक्त याला वाफ काढून घ्यायची आहे. पाहू शकता झाकण ठेवल्यानंतर इथे मी गॅस अगदी स्लो ठेवलेला आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना की खाली जे बॅटर आहे ना ते लगेच चिटकू शकतं, त्यामुळे अगदी स्लो गॅस यामध्ये ठेवायचा आहे. आता पुन्हा झाकण काढून थोडंसं हलवून घ्यायचं आहे.
पाहू शकता गुठळ्या आता अजिबातच यामध्ये राहिलेल्या नाही आहेत. अगदी परफेक्ट असं आपलं जे बॅटर आहे ना ते झालेलं आहे. आता यामध्ये बेसन पीठ आहे आणि वाटाणा आहे, त्यामुळे एक शिजायला 5 ते 6 मिनटं लागू शकतात. त्यामुळे बघा पुन्हा मी एक ते 2 मिनटासाठी झाकण ठेवून असंच वाफ काढून घेणार आहे. जे काही चमच्याला लागलेलं बॅटर आहे ना ते अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या सुरीच्या साहाय्याने किंवा मग चमच्याच्या साहाय्याने काढू शकता. आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेऊया. पाहू शकता 1 ते 2 मिनिटांनी आपलं जे पीठ आहे आणि जो वाटाणा आहे ना तो सुद्धा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. आणि गॅस बारीक केल्यामुळे ना अजिबातच खाली चिकटलेला वगैरे नाही. आता गॅस इथे बघा बंद करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा एक गट्टी गोळा झालेला आहे. जर तुम्हाला हे बॅटर जर पातळ वाटत असेल ना तर अजून थोडा वेळ तुम्ही एक 2 ते 3 मिनटं शिजवून द्या. गॅस एका साईडला बंद केला आहे आणि दुसऱ्या साईडला बघा इथे प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता ज्या प्लेटला तेल लावाल ना त्यामध्ये हे बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता सगळं बॅटर इथे यामध्ये मी काढलेलं आहे. जर तुम्ही प्लेटला तेल लावलं नाही ना तर याच्या वड्या अजिबातच व्यवस्थित पडणार नाही आणि वड्या काढताना सुद्धा खूप जास्त त्रास होईल. आता बघा हे जे बॅटर आहे ना ते खूप जास्त गरम आहे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे थापून घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही थोडंसं कोमट बॅटर झालं ना तरीसुद्धा हलक्या हाताने हे थापू शकता. फक्त थापताना हाताला तेल किंवा मग पाण्याचा हात घ्या, म्हणजे तुमच्या हाताला हे चिकटणार नाही. पाहू शकता अगदी कडेपर्यंत मी हे छान असं थापून घेते. तुमच्याकडे जर चौकोनी डब्बा वगैरे असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे थापू शकता, म्हणजे त्याच्या वड्यासुद्धा अगदी छान पडल्या जातात. आता बघा अगदी परफेक्ट असं मी थापून घेतलेलं आहे. जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही याची लेंथ ठेवायची आपल्याला. अगदी एकसारखं असं थापून घ्यायचं आहे. आता हे खूप जास्त गरम आहे, त्यामुळे आपल्याला याच्या लगेच वड्या पाडायच्या नाही आहेत. थोडा वेळ हे थंड करायला असंच ठेवूया आणि तोपर्यंत आपली जी पुढची प्रोसेस आहे ना ती करून घेऊया. एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये 2 ते 3 पळ्या इतपत तेल घालून घ्यायचं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी तेलावरती छान तडतडून दिली की यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. आता मसाल्यामध्ये अगदी बेसिक मसाले मी वापरलेले आहेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला. फोडणीला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपलं जे वाटण आहे ना ते यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. आता तेलावरती हे वाटण आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही तेलावरती हे वाटण परतताल ना तितकी तुमच्या या भाजीला अगदी छान अशी तरी येते, रंग येतो. त्यामुळे एक 2 ते 3 मिनटं तरी तेलावरती आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे.
आता असंच सतत मी हलवत तेलावरती हे वाटण परतून घेते. पाहू शकता वाटणाचा जो रंग आहे ना तो सुद्धा अगदी बऱ्यापैकी बदललेला आहे आणि छान असा लालसर रंग येईस्तोपर्यंत हे वाटण परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा मग कितपत पातळ ठेवायची आहे ना त्यानुसार इथे तुम्ही पाणी घालू शकता. ही भाजी ना मी थोडीशी दाटसर ठेवणार आहे, त्यामुळे बघा पाण्याचं प्रमाण जास्तसुद्धा केलेलं नाही मी. आता याला छानशी अशी उकळी आणून द्यायची आहे फास्ट गॅसवरती. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. मीठ इथे बघा काळजीपूर्वक घालायचं आहे, कारण की आपण ज्या वड्या केल्या आहेत ना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता याला उकळी येते तोपर्यंत आपलं जे वड्यांचं पीठ होतं ना ते सुद्धा आता थंड झालेलं आहे. आता याच्या आपल्याला छान अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही याच्या ना कोणत्याही आकाराच्या वड्या पाडू शकता. तुम्ही अशा त्रिकोणी कापा किंवा मग चौकोनी चौकोनीसुद्धा वड्या पाडू शकता. या वड्यांना अशा नुसत्या खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही कोथिंबीर वडी विसराल जर ही वडी केली तर, कारण की अगदी अप्रतिम लागते ही वडी खायला. पुन्हा पुन्हा सांगते, कारण की ही रेसिपी खूप जास्त अप्रतिम होते. एकदा तरी तुम्ही करून पाहायलाच हवी. आणि जर ही रेसिपी तुम्ही एकदा केली ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा आवर्जून कराल. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा अगदी एकसारख्या अशा छान अशा वड्या पडलेल्या आहेत. आता या वड्यांना तुम्ही डायरेक्टसुद्धा तशाचसुद्धा भाजीमध्ये टाकू शकता, पण इथे मी बघा थोड्याशा तळून घेते. तळल्यानंतर या वड्यांना नुसत्या खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही या वड्या तोंडी लावायलासुद्धा घेऊ शकता किंवा मग अशा पद्धतीने भाजीसुद्धा या वड्यांची करू शकता. अगदी पनीरसारख्या या वड्या दिसतात, पाहू शकता. आता फास्ट गॅसवरती या वड्या आपण छान अशा तळून घेणार आहोत. वड्या तळताना ना शक्यतो गॅस फास्टच ठेवायचा आहे. जर तुम्ही स्लो गॅसवरती वड्या तळल्या ना तर त्या खाली चिटकूसुद्धा शकतात किंवा मग तेलसुद्धा पिऊ शकतात. त्यामुळे बघा वड्या तळताना अगदी छान फास्ट गॅस ठेवायचा आहे. आणि छान असा गोल्डन रंग आला ना की या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. या वड्या तुम्ही स्टार्टरमध्ये सुद्धा देऊ शकता, कारण की अगदी अप्रतिम लागतात. कोणाला कळणारसुद्धा नाही की या वाटाण्याच्या वड्या केलेल्या आहेत. अगदी अप्रतिम चवीला लागतात. सॉससोबत खा किंवा मग नुसत्या खाल्ल्या ना तरीसुद्धा खूप जास्त छान लागतात. आता सगळ्या वड्यांना या तेलामधून छान अशा निथळून काढून घेऊया आणि ज्या बाकीच्या उरलेल्या होत्या ना त्यासुद्धा इथे मी तळून घेतल्या आहेत. बघा आपल्या कालवणातसुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. अगदी बारीक गॅसवरती उकळी आणून द्यायची आहे. आणि ज्या आपल्या वड्या तळून झालत्या ना त्यासुद्धा आता यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत.
वड्या सोडताना गॅस अगदी स्लो आहे, फास्ट गॅस करायचं नाही, कारण की आपली जी रस्सा भाजी आहे ना तीसुद्धा अगदी छान अशी शिजलेली आहे आणि ज्या वड्या आहेत ना त्यासुद्धा अगदी छान असे परतून झालेल्या आहेत. त्यामुळे फक्त आपल्याला यामध्ये ह्या सोडायच्या आहेत आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. अगदी चमचमीत होते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा मग भातासोबत खा, कशासोबतही खाल्ली ना तरी अप्रतिमच लागते. एकदा नक्कीच करून पहा. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे, त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी एकदा तरी केलीच पाहिजे. तर आजची ही वटाण्याच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.